रामकृष्ण हरी भाग पंचेचाळीसवा. सर्व गवळणे साधू महाराजापाशी गेलेले आहेत. साधू महाराज आणि शिष्याचं त्यांचं जेवण चाललेलं आहे आणि जेवण झाल्याच्या नंतर गवळणीनं सांगितलं, आता आम्ही जातो महाराज. दर्शन घेतलं आणि निघाले. आता परत गंगा माता फुल भरून वाहत होती. जायचं कसं? परत साधू महाराजाकडे गेल्या. साधू महाराजांना सांगितलं, महाराज गंगामाई फुल भरून वाहत आहे, आम्ही जायचं कसं पलीकड? साधू महाराजांनी सांगितलं, आले तशाच जा. कशा आल्या त्या? आम्ही असं म्हटलं होतो, आमचा बाल ब्रह्मचारी श्रीकृष्ण भगवान परमात्मा जर बाल ब्रह्मचारी असून तर आम्हाला वाट दे, तर आम्हाला लगेच वाट दिली. मग आता असं उलटं म्हणा तुम्ही का साधू महाराज एवढं जेवण करून जर उपाशी असेल तर वाट दे. तसे म्हटल्या त्या लगेच त्यांना गंगा मैना वाट दिली. सांगायचं तात्पर्य म्हणजे जेवढी भगवंतामध्ये जेवढं सामर्थ्य असतं तेवढे भक्तामध्ये असतं, पण भक्त तसाच पाहिजे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.